मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraच्या या नव्या एपिसोडमध्ये लोकजागर या सदराखाली आपण चर्चा करत आहोत. आजचा विषय नागपूर लोकसभेच्या संदर्भामध्ये मोठी चर्चा सुरू आहे. पहिली चर्चा तर अशी आहे की नाही, गडकरींना तिकीट मिळालं. गडकरी हे नागपूरचे लोकसभेचे खासदार आहेत आणि ते प्रचंड लोकप्रिय आहेत, याबद्दल वाद नाही. त्यांच्या विरोधामध्ये लढायला बरेच काँग्रेसवाले सुद्धा तयार होत नाहीत आणि त्यांची बऱ्याच लोकांशी आतून सगळे नातेसंबंध वगैरे आहेत, समजा राजकीय नातेसंबंध, हितसंबंध, आणि त्यामुळे कोणी त्यांच्या विरोधात लढायला तयार नाही, तसं एक एकंदरीत चित्र आहे. आता गडकरी किंवा नागपूरची सीट प्रामुख्यानं एक वेगळ्या दृष्टीनं चर्चेमध्ये आहे की गडकरी जरी तिथले मोठे नेते असले तरी मुळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे ते विरोधक आहेत आणि त्यांचा पत्ता साफ करण्यासाठी नरेंद्र मोदी बऱ्याच वर्षापासून कामाला लागलेले आहेत. पूर्वी त्यांच्याकडे चार पाच पोर्टफोलिओज होते, आता एकच राहिलेला आहे. त्यांना पार्लमेंटरी बोर्डामध्ये सुद्धा ठेवलेलं नाही. म्हणजे याचा अर्थ ते आणि अजून त्यांचं तिकीट आता जाहीर झालेलं नाही आहे. दोनशेच्या जवळपास जागा जाहीर झाल्या असताना गडकरी सारख्या मोठ्या नेत्याचं तिकीट होल्डवर ठेवणं यामुळे अनेक प्रकारचे संशय निर्माण झालेले आहेत. गडकरींनी सुद्धा काही दिवसापूर्वी म्हणा, काही वर्षापूर्वी सुद्धा मोदींच्या विरोधात किंवा सरके सत्तेच्या विरोधामध्ये हलक्या आवाजामध्ये स्वतःची नाराजी व्यक्त करायला सुरुवात केलेली होती, हेही खरं आहे. अलीकडे ते थोडे जास्त बोलायला लागलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये पहिला मुद्दा असा आहे की नागपूरचं तिकीट गडकरींना मिळणार का, हा मुद्दा. जर समजा गडकरींना नाही मिळालं तर कुणाला मिळेल, तर बावनकुळेंना मिळेल का, किंवा एक शक्यता अशी शक्य आहे, त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ करतोय आम्ही. पण महत्त्वाची गोष्ट अशी की आपण गडकरींना तिकीट मिळेल असं गृहीत धरलं तर आजच्या परिस्थितीमध्ये काँग्रेसकडे गडकरींच्या विरोधामध्ये लढायला कोणी उमेदवार नाही आहे. आताच नवी बातमी अशी आहे की ज्या दोन उमेदवारांच्या संदर्भामध्ये काँग्रेस प्रयत्न विचार करत होती त्यामधले एक आहेत ॲडव्होकेट अभिजित वंजारी, जे एम एल सी आहेत पदवीधर मतदारसंघाचे. म्हणजे गडकरी ज्या मतदारसंघातून अनेक वर्ष निवडून यायचे त्याच मतदारसंघावरती अभिजित वंजारींनी या पहिल्यांदा अनेक वर्षानंतर पहिल्यांदा त्यांनी ताबा मिळवलेला आहे पदवीधर मतदारसंघामध्ये. तीन वर्षांचा कालावधी त्यांचा अजून बाकी आहे. दुसरी गोष्ट दुसरे त्यामुळे त्या तीन वर्षाचा कालावधी बाकी असल्यामुळे त्यांनी नकार दिला लढायला असं म्हणतात. दुसरी गोष्ट अशी आहे की आमदार विकास ठाकरे हे विधानसभेचे उमेदवार आहेत आणि त्यांचंही नाव चर्चेमध्ये होतं. ते एक दमदार कॅन्डिडेट त्यांच्या विरोधामध्ये होऊ शकतात, याबद्दल वाद नाही. पण त्यांनी नकार दिला आणि कारण असं दिलं म्हणतात की बाबा अजून मी विधानसभेमध्ये माझ्या व्यस्त आहे, तर हे काही कारण होऊ शकत नाही. त्यानंतर प्रफुल्ल गुडधेचं एक नाव होतं, काही पण प्रफुल्ल गुडधेंच्या नावाला विकास ठाकरे किंवा आणखी कुणाचा तरी विरोध आहे अशा प्रकारच्या चर्चा आहेत, सत्य काय माहीत नाही. पण एक चर्चा महत्त्वाची ही आहे, जी महत्त्वाची चर्चा अशी आहे ती अनेक दिवसापासून आहे की विकास ठाकरे आणि अभिजित वंजारी यांनी पक्षाला सांगितलं की आम्ही लढू, पण लढायचं असेल तर आम्हाला पाच कोटी रुपयाचा निधी पाहिजे, ते देत असाल तर आम्ही लढू, अशा प्रकारची चर्चा आहे. खरं खोटं माहीत नाही, कारण ह्या चर्चाच असतात आणि त्या प्रत्यक्षामध्ये त्यावेळेस काही कुणी नसतो, हे खरं आहे. पण गंमत अशी आहे की आणि हे एक कारण बुवा तिकीट नाकार तिकीट नाकारण्याचं किंवा लढायला सॉरी लढायला नकार देण्याचं हे एक कारण असू शकते, अशी ही चर्चा मोठ्या प्रमाणात आहे. आता खरं काय खोटं काय माहीत नाही, पण गडकरींच्या समोर लढायचं म्हणजे मोठी हिंमत लागते याबद्दल वाद नाही. पण सध्याची परिस्थिती मात्र राजकारणाची बदलती आहे. भारतीय जनता पार्टीच्या बद्दल लोकांच्या मध्ये रोष आहे, गडकरींच्या बद्दल व्यक्तिशः रोष जरी नसला तरी गडकरी ब्लॅकलिस्टमध्ये आहेत हा एक भाग आहे. पण अशा परिस्थितीमध्ये समजा आता आपण गडकरींना तिकीट मिळेल की नाही, त्यांचा पर्याय काय, त्यांची मोदीसोबत भेट झाली, मोदी आणि त्यांची काय चर्चा झाली त्यावर वेगळा व्हिडिओ मी करतोच आहे, आजच करीन. पण हा महत्त्वाचा मुद्दा नागपूरच्या संदर्भातला आपण निकालात पहिले काढला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की काँग्रेसकडे कुणीच उमेदवारच नाही आहेत का? प्रफुल्ल गुडधे होऊ शकत नाही, इकडे अभिजित वंजारी नाही म्हणतात, तिकडे विकास ठाकरे नाही म्हणतात, आणि ही जागा काँग्रेसकडे आहे. काँग्रेसचे आमदार खासदार अनेक वर्ष नागपूरमध्ये राहिलेले आहेत आणि आत्ताही नाना पटोलेंनी फार मोठी फाईट दिली, ते तर आता पुन्हा लढ लढण्याचं कारण नाही, कारण त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्यांना विधानसभेमध्ये जाऊन मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस आहेत, तर ते लोकसभेमध्ये जाऊन काय करणार आहेत? त्याच्यामुळे महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मग अशा परिस्थितीत काँग्रेसनं समजा आपण असं गृहीत धरू की गडकरींचं तिकीट बीजेपीनं फायनल केलेलं आहे असं समजा, काय सेटलमेंट होईल असं समजूया थोड्या वेळासाठी, आणि त्यांना तर मग काँग्रेस काय ती सोडून देणार आहे का? लढणार कोण? कुठला तरी डमी कॅन्डिडेट नागपूरसारख्या म्हणजे उपराजधानीच्या शहरामध्ये संघाचं जिथे हेडक्वार्टर आहे त्या ठिकाणी जर असं काँग्रेसकडे उमेदवार नाही असं चित्र झालं तर ते वाईट त्याचा परिणाम होईल. आणि म्हणून मग अशा परिस्थितीत काँग्रेसनं काय करावं? तर मला असं वाटते काँग्रेसनं या हे हे दोन्ही विकास ठाकरे आणि त्याहीपेक्षा अभिजित वंजारी हे चांगलेच उमेदवार होते आणि ते तरुण आहेत. अभिजित वंजारीचं सुद्धा त्यांच्याबद्दल एक चांगली प्रतिमा आहे त्यांची आणि त्यामुळे ते तरुण आहेत, पण त्यांनी नाकारल्यानंतर काय करणार तुम्ही? आणि अशा परिस्थितीमध्ये काय करावं? तर काँग्रेसनं मला असं वाटते, मी बऱ्याच लोकांशी चर्चा केल्यानंतर किंवा काही लोकांचं काँग्रेसकडे या प्रस्थापित आमदार खासदारांच्या पलीकडे पाहण्याच्या पलीकडे पाहून बंटी शेळके सारख्या माणसाला पुढे आणलं पाहिजे असं मला वाटते. बंटी शेळके हा जिद्दी माणूस आहे, तरुण आहे, आंदोलक आहे, सतत कार्य करत राहतो आणि मागच्या वेळेस त्यांनी भाजपाच्या तोंडातून, भाजपाच्या गडामधून, खरं म्हणजे भाजपाच्या तोंडातून कॉर्पोरेशनचं तिकीट आणलं. त्याचे वडीलही मोठे आंदोलन करणारे जमिनीवरचे कार्यकर्ते होते. बंटी शेळके हा सुद्धा तरुण तसाच आहे. आणि विशेष म्हणजे मागच्या विधानसभेमध्ये काँग्रेसवाल्यांनी त्यांना बरोबर जर साथ दिली असती, लाईटली घेतलं नसतं तर ती शंभर टक्के विधानसभा निवडून आले असते. ते दोन चार हजाराचा काहीतरी चार पाच दोन चार हजाराचा फरक आहे. म्हणजे ज्या सीटकडे कोणी लक्षच देत नव्हतं, गमती गमती लढत आहेत अशी सा-, अशासारखी परिस्थिती होती, तर तिथे अर्थात त्यांनी मेहनत घेतली प्रामाणिकपणे हे खरं आहे, पण काँग्रेसवाल्यांनी त्या गांभीर्यानं घेतलं नाही. तिथे जर त्यांनी घेतलं असतं तर बंटी शेळकेंनी डेफिनेटली तिथे एक विधानसभा वाढवली असती आपली. पण मग आता याचा अर्थ असा आंदोलन करणारा धडाडीचा नेता, धडाडीचा तर-, तरुण कार्यकर्ता जर समोर येत असेल तर काँग्रेसनं अशांच्या पाठीमागे राहावं, ते पैसे मागणार नाहीत. आणि जर समजा त्यांनी पैसे मागितले किंवा काँग्रेस समजा नाही अभिजित वंजारीच्या मागे पाच कोटी खर्च करणार असेल किंवा विकास ठाकरेंच्या मागे चार कोटी पाच कोटी खर्च करणार असेल, त्याच्यापेक्षा बंटी शेळकेच्या पाठीमागे दोन कोटी जरी ताकद उभी केली, एक कोटीची जरी ताकद उभी केली तर बंटी शेळके हा कार्यकर्ता जमिनीवरचा आहे, त्याला फारसा पैसा लागणार नाही. एक गडकरी सारखा एक मोठा राजा म्हणा किंवा सम्राट म्हणा, सत्ता पैसा संपत्ती सगळं आहे त्यांच्याकडे, असा एक सम्राट त्याच्या विरुद्ध सामाजिक रस्त्यावरचा चालणारा एक काय म्हणू राजाविरुद्ध रंक अशा प्रकारची लढाई किंवा राजाविरुद्ध फकीर अशा प्रकारची लढाई नागपूरच्या राजधानीमधून आणि देशाचीही आर एस एसची प्रमुख राजधानी असल्यामुळे त्या केंद्रामधून ही जर अशी लढाई झाली तर मला असं वाटतं की बंटी शेळके भारी पडतील. बंटी शेळकेंनी पैशाची गरज नाही आहे, गडकरीकडे कितीही पैसा असू द्या, त्यांच्याकडे तर काय ट्रकचे ट्रक भरून पैसा असेल, बिल्डिंगच्या बिल्डिंगा भरून मोठ्या मोठ्या काय ते वाड्यावरचेच आहे, वाडा भरून पैसे असतील ते असू द्या, त्याची चिंता करू नका. पण बंटी शेळके सारखा माणसानं काय करावं, यावं मैदानामध्ये, काँग्रेसनं त्यांच्या पाठीमागे राहावं, त्यांना तिकीट द्यावं. बंटी शेळकेंच्याकडे युवकांची टीम आहे, त्यांनी सहा विधानसभा एका लोकसभेमध्ये येतात, या सहा विधानसभेमध्ये एका एका विधानसभेसाठी शंभर शंभर दोन दोनशे बाईक, दोन दोनशे तरुण, दोन दोनशे म्हणजे चारशे तरुण समजा, अशा शंभर दोनशे दोन दोनशे बाईक जर केल्या तर हजार बाराशे बाईक जर समजा आत्तापासून लागल्या प्रचाराला, फारसं काही लागणार नाही, वातावरण बदलून जाईल. मी सांगतो तुम्हाला, बळकी बंटी शेळके सारख्या तरुणांच्याकडे दुर्लक्ष करू नका. अशासारखे उलट तर वेगवेगळ्या विधानसभेमध्ये असे बंटी शेळके नव्या दमाचे शोधले पाहिजे काँग्रेसनं. राहुल गांधींनी याचा विचार करावा अशी मी विनंती करतो. पण महत्त्वाची गोष्ट कशी आहे की बंटी शेळके सारख्या तरुणाच्या मागे जर ताकद उभी झाली तर बाकीची समीकरणं सुद्धा बाकीची समीकरणं सुद्धा आणि गडकरी निवडून गडकरींना हरवणं कठीण आहे वगैरे वगैरे नाही, या भ्रमातून आपण निघून जा. आता काँग्रेसवाल्यांनी तर गाव काँग्रेसवाल्यांनी मागच्या वेळेस जर अशी कच खाल्ली नसती तर तीन जागा त्यांच्या नागपुरामधूनच निवडून आल्या असत्या. बंटी टी शेळकेची एक जागा आली असती, दक्षिण नागपूरची एक पांडवची जागा निवडून आली असती, या दोन दोन चार चार हजार मतांनी पडलेल्या जागा आहेत. आणि प्रामुख्यानं राजेंद्र मुळक यांनी जे ऐनवेळेवर माघार घेतली आणि लढायला नकार दिला, तिथून काँग्रेसच्या बाजूनं अतिशय वाईट वातावरण, नकारात्मक वातावरण झालं. तर त्यामुळे मला असं वाटते की ती निराशा आता झटकून टाकावी. बंटी बाकी लढायला तयार नसतील, बंटी शेळकेच्या पाठीमागं उभं राहावं, जेवढी काही आर्थिक ताकद लावायची तेवढी लावावी, नसेल लावता येत तर बंटी शेळकेला तिकीट देऊन द्यावं आणि युवा युवा मंडळींनी त्याच्या पाठीमागे राहावं. कारण लढाई देशाचं संविधान, देशाची स्वायत्तता, देशाचं सर्वधर्म समभाव जिवंत राहील की काही आता जाऊ द्या, बाकी बोलणार नाही, पण काही चुकीच्या लोकांच्या हातामध्ये देश गेलेला आहे, त्याच्यामधून तो देश वाचवायचा ही लढाई आहे. आणि त्या दृष्टीनं बंटी शेळके सारखा एक चांगला माणूस, चांगला तरुण आणि बिलकुल गाड्या गाड्या घेऊन त्यांनी नागपूर शहरामध्ये, नागपूर मतदारसंघामध्ये जर पिंजून जर काढलं तर गडकरीच्या विरोधामध्ये तो नक्की फाईट देऊ शकतो आणि वेगळा चमत्कार होऊ शकतो. आणि बंटी शेळकेचं घर आणि यांचं घर अगदी म्हणजे एकाच बाजू एकाच याच्यात राहतात, पाचशे फुटाचं अंतर असेल दोघांच्या घरामध्ये, एकाच गलीमध्ये राहतात असं म्हणजे एक मधला रस्ता आहे, एक बाजूची गली महालमध्येच राहतात. बंटी शेळकेचे वडीलही त्यांनी सोबत एक एकाच वेळेस त्यांचं करिअर, त्यांचे जे बाबा शेळके होते तेही घंटानादचं मोठं आंदोलन करणारे लढाऊ कार्यकर्ते आहेत. आणि विशेष म्हणजे बंटी शेळके हा काका काका असं गडकरींना काका म्हणतो नॅचरली त्यांच्या वयाच्या प्रमाणे त्यांचे वडील आणि हे गडकरींचे समवयस्क असल्यामुळे काका म्हणतो असं मी ऐकलं. तर चाचा भतीजा, चाचा भतीजे की लढाई नागपूरच्या मतदारसंघामध्ये व्हावी, महाराष्ट्राच्या मतदारसंघामध्ये व्हावी, इकडे तिकडे बिहारमध्ये जसं लालू प्रसादचा यादव, तेजस्वी यादव यांना जे नितीश कुमार यांना चाचा चाचा म्हणू म्हणू आजची परिस्थिती आहे की तिथे चाचा विरुद्ध भतीजा अशी लढाई सुरू झालेली आहे. आणि भतीजा आता मागच्या वेळी निवडणुकीतही भतीजानं त्या नितीश कुमारांना मात दिलीच होती, जास्त जागा त्यांना निवडून आणलेल्या आहेत तेजस्वी यादव यांनी. त्याचप्रमाणे बंटी शेळके आणि गडकरी यांची चाचा भतीजा की लढाई नागपूरमध्ये सुद्धा होऊ शकते आणि नवा इतिहास घडू शकतो. विदर्भाच्या राजकारणाला एक वेगळ्या प्रकारची दिशा मिळू शकते, नवं स्पिरिट तयार होऊ शकते युवकांच्यामध्ये, असं मला वाटतंय. काँग्रेसनं काय काय विचार करते माहीत नाही, पण राहुल गांधींनी अशी नवी फौज तयार केली तरच भाजपाला हरवणं शक्य आहे. आणि भाजपा आता तसाही कोलॅप्स व्हायला आलेला आहे. या निमित्तानं मला असं वाटते की अशा प्रकारचा एक धक्कादायक म्हणा किंवा काहीतरी वेगळा निर्णय घेऊन ठामपणे काँग्रेसनं पुढे यावं आणि गडकरींचा सामना करणं कठीण नाही, नवा इतिहास घडू शकतो असं मला वाटते. सध्या एवढंच, नंतर भेटूया पुन्हा वेगळ्या विषयासह. आपण बघत राहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.